नमस्कार. My name is Aarvi. चला आता सुरुवात करूया काढायला.
Very good. आता आपण शिकूया, स्टार्ट करूया. ओके.
नमस्कार. My name is Aarvi. नमस्कार.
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 My name is Rudav मन. हां, व्हेरी गुड.
आज आपण शिकणार आहोत.
हां, व्हेरी गुड. आज आपण प्लांट विषयी शिकणार आहोत. व्हेरी गुड.
आज आपण पान शिकणार आहोत.
हो, ओके. तर आरवी भैया, तर हे जे आहे ना, हे ग्रीन कलरचं असतं बघ, हे काय आहे माहिती आहे का? लिव्ज आहे, लिव्ज. ओके.
तू नको बोलून. चल, लिव्ज.
तर आरवी, हे काय आहे ग?
लिव्ज.
लिव्ज. आणि आरवी, हे काय आहे ग हे? काय? स्टेम. Very good. त्याच्यानंतर हे काय आहे ग हे? हे काय आहे?
फ्लावर.
फ्लावर. Very good. भैया, हे काय रे? फ्लावर. आणि हे सगळं पूर्ण काय आहे? हे सगळं पूर्णपणे काय आहे ग? हे काय आहे ग?
पान आहे, पान आहे.
प्लांट. Very good. भैया, काय रे? प्लांट. Very nice. आणि तुझ्या हातातलं काय आहे रे? फ्रूट. इथं फ्रूट लागतं ह्याला, बरोबर? वरती फ्रूट लागतं, फ्लावर पण लागतात. ठीक आहे. मुलांना ह्या पद्धतीनं तुम्ही ड्रॉइंग एक सिम्पल काढून दाखवू शकता, म्हणजे त्यांना समजून जातं की कसं काय आहे. ठीक आहे. तर मी इथे एक ड्रॉइंग काढत आहे. हे बघ, हे काय आहे ग? फ्लावर. आणि हे काय आहे ग? काय मोठ्यानं सांग.
लीव्ज.
लीव्ज. ओके. आणि हे काय मधलं? काय? स्टेम. Very good. आणि हे पूर्ण काय आहे सगळं? काय आहे? प्लांट. Okay, very good. तर आरवीला ड्रॉइंग दिलेलं आहे फ्लॉवरचं, तर आता ती कंप्लीट करते. तर ॲक्टिव्हिटी जर असेल ना, तर मुलांना समजून जातं शिकवल्यानंतर की एक्झॅक्टली आपण काय शिकतोय, कोणता पार्ट आहे. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने मी तिला सिम्पल एकदम फ्लावर दिलेला आहे, लीव्स पण काढलेले आहेत त्याच्या, स्टेम पण एक काढलेली आहे. आता ती बघूया कशी काढते. ठीक आहे.
व्हेरी गुड. दीदीचं झालं फ्लावर कंप्लीट. Very good. तर आरवी, तू काढले ना हे, तर हे काय आहे का?
फ्लावर.
फ्लावर. आणि हे काय आहे का आरवी, हे काय आहे?
लीव्ज.
लीव्स. आणि हे काय आहे का?
Cat.
तर तुम्हीही तुमच्या मुलांना, म्हणजे की 2 वर्षाचा मुलगा असेल किंवा 1.5 वर्षाचा असेल, 3 वर्षाचा असेल, 4 वर्षाचा असेल, तर प्लांट आणि फ्लावर किंवा लिव्ज याचं तुम्हाला त्यांना तुम्ही इंट्रोडक्शन देऊ शकता. म्हणजे त्यांना एकदम डेप्थ येऊन जाईल. त्यांना रिअल प्लांट पण दाखवायचा असतो, फ्लावर कुठं असतं, लिव्ज कुठं असतं. तर चला, बाय बाय.